जिल्ह्यातील भिवंडी, कल्याण, डोंबिवली, ठाणे शहरातून पुरुष आणि महिलांसह पासष्ट बांगलादेशी नागरिकांना अटक करण्यात आली आहे. ठाण्याचे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी पत्रकार परिषद घेऊन गेल्या वर्षभरात केलेल्या कारवाईची माहिती दिली. दोन हजार चोवीसमध्ये खून पंच्याऐंशी खुनांच्या गुन्ह्यांची नोंद करण्यात आली, तर एकशे सत्तर आरोपींना अटक करण्यात आली आणि पंच्याऐंशी खुनांची उकल करताना शंभर टक्के त्यांना शोधण्यात आले. एकशे बासष्ट अंमली पदार्थ प्रकरणात मोठी कारवाई करत सोळा कोटी सेहेचाळीस लाख रुपयांचे विविध प्रकारचे अंमली पदार्थ जप्त करण्यात आले, तर दोनशे पन्नास आरोपींना अटक करून कारागृहात त्यांची रवानगी करण्यात आली. अंमली पदार्थ सेवनाचे तीन हजार आठशे ब्याण्णव गुन्हे दाखल झाले असून त्यापैकी चार हजार सत्तावन्न जणांवर कारवाई करण्यात आली. आज देशभरात बांगलादेशी आणि रोहिंग्यांचे लोक बेकायदेशीरपणे भारतात राहत आहेत. अशा स्थितीत त्यांना पकडण्यासाठी ठाणे पोलिसांनीही कंबर कसली असून आत्तापर्यंत अठ्ठावीस गुन्हे दाखल करून पासष्ट बांगलादेशींना अटक करण्यात यश आले. ठाणे पोलीस आयुक्तालय परिसरात बेकायदेशीरपणे राहणाऱ्या बांगलादेशींवर अठ्ठावीस गुन्हे दाखल करण्यात आले असून त्यामध्ये पासष्ट बांगलादेशींना अटक करण्यात आली असून या बांगलादेशी नागरिकांची ओळख पटली आहे. बेकायदेशीरपणे राहणाऱ्या बांगलादेशींना पकडण्यासाठी पोलीस विशेष पथक तयार करत असून बनावट कागदपत्र बनवणाऱ्या या बांगलादेशी नागरिकांवरही कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी दिली आहे. एकतीस डिसेंबर रोजी भिवंडीतील नारपोली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मानकोली येथील प्रेरणा कॉम्प्लेक्समधील अनेक घरांवर छापे टाकून पंधराहून अधिक बांगलादेशी नागरिकांना अटक करण्यात आली होती. याआधीही विसाहून अधिक नागरिकांना अटक करण्यात आली होती. तर भिवंडीतील विविध ठिकाणांहून, कल्याण डोंबिवलीतील अंबरनाथ येथून पंधराहून अधिक तर ठाण्यातील वर्तकनगर येथून तीन बांगलादेशी महिलांना अटक करण्यात आली आहे.